मित्रांनो, आजचा फ्लॅट हा खूपच कमी बजेटमध्ये आपल्यासाठी मी आज घेऊन आलो आहे. ज्यांचं बजेट तीस लाखांचं आहे त्यांच्यासाठी मित्रांनो आजचा हा व्हिडिओ असणार आहे. तर आज सर्वांना एक रिक्वेस्ट आहे, हा व्हिडिओ पूर्णपणे बघून घ्या. पूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये आपल्याला देणार आहे. तरी देखील जर काही माहिती राहिली तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आपण मला कॉल करू शकता. मित्रांनो, इमारत चार मजली असून तिसऱ्या मजल्यावर ईस्ट वेस्ट फेसिंगमध्ये हा वन बी एच के फ्लॅट आपल्याला फक्त तीस लाख रुपयांच्या किमतीमध्ये येणार आहे. लोकेशन आहे अर्थातच karanjade panvel navimumbai या ठिकाणी. मित्रांनो, खांडेश्वर रेल्वे स्थानकापासून दीड ते दोन किलोमीटरच्या अंतरावर चालत आपल्याला दहा ते पंधरा मिनिटाचा वेळ लागणार आहे. जर आपल्याकडे गाडी असेल तर पाच मिनिटाच्या ड्राईव्ह डिस्टन्सवरती हा फ्लॅट आपल्याला येणार आहे, ज्याची ओ सी आलेली आहे, सिडको मान्यताप्राप्त, महारेरा नोंदणीकृत. त्याचबरोबर नवीन बस डेपोपासून फक्त दोन मिनिटं चालत अंतरावर हा टायटल क्लिअर प्रॉपर्टीचा वन बी एच के फ्लॅट फक्त तीस लाख रुपयांच्या किमतीमध्ये आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. तर वेळ न दवडता लवकरात लवकर आम्हाला कॉल करा स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर. मित्रांनो, टायटल क्लिअर प्रॉपर्टी आहे. पनवेल रेल्वे स्थानकापासून तीन किलोमीटरचं अंतर आहे. शाळा, मार्केट, बँक, हॉस्पिटल, कॉलेज इत्यादी आपल्याला बिल्डिंगच्या खाली उतरल्यावर हाकेच्या अंतरावर मिळणार आहे. शंभर टक्के टायटल क्लिअर प्रॉपर्टी असल्यामुळे मित्रांनो कुठल्याही नॅशनलाइज बँकेमधून आपल्याला सहजरित्या लोन उपलब्ध होणार आहे, जे आपल्याला ऐंशी ते नव्वद किंवा पंच्याण्णव टक्क्यांपर्यंत देखील उपलब्ध होऊ शकते. त्यासाठी आपलं प्रोफाईल देखील चांगलं असणं गरजेचं आहे. मित्रांनो, वेळ दवड वेळ दवडू नका, लवकरात लवकर मला हा कॉल करा. हा फ्लॅट जास्त वेळ राहणार नाही आहे, म्हणून लवकरात लवकर कॉल करा साईट व्हिजिटसाठी. हा फ्लॅट तीस लाख रुपयाच्या किमतीमध्ये आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. तर व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.